I don't know, म्हणजे आम्ही असं नाही सांगू शकत, गुपित वगैरे असं काही नाही. आम्ही जसे आहोत तसे आम्ही राहतो. आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, आम्ही एकमेकांना स्पेस देतो, आम्हाला एकमेकांच्या आनंदात आनंद मिळतो. इंडिव्हिज्युअली आम्ही दोघं जण व्यक्ती म्हणून, कलाकार म्हणून ग्रो होण्याचा प्रयत्न करतोय आणि आत्तापर्यंत तरी आम्हाला हे असं काही मनात आलेलं नाही की अरे आता कंटाळा आला.
वा,
म्हणजे भांडणं होतात, भांडणं होत नाहीत असं नाही, कडाक्याची भांडणं होतात, त्या भांडणापुरता राग खूप येतो समोरच्या व्यक्तीचा, पण कुठेतरी विश्वासही असतो की ते भांडण ओसरल्यानंतर प्रेमही तितक्याच पटीने वाढतं. त्यामुळे कदाचित असेल आतापर्यंत अजून आम्ही टिकून आहोत आणि त्यामुळे अजून तरी आम्हाला एकमेकांचा कंटाळा आलेला नाही.
क्या बात है.
काय तुझं काय म्हणणं आहे?
<laughs>
<laughs> नाही, एक कंटाळा तर ऑफकोर्स नाही आला, पण त्याचं गुपित काय तर मला असं वाटतं की <clears throat> actually गुपित वगैरे असं काही नाही. मला आम्हीही ते एक्सप्लोअर करतोय आणि प्रत्येक वेळेला असं ते इंटरव्ह्यूजमध्ये कोणी प्रश्न विचारले की आम्ही पण विचार करायला लागतो की हा काय असेल, मे बी <laughs> का का वर्क होत असेल. तर एक मूलतः एकमेकांबद्दल काहीतरी आत्मीयता, प्रेम वाटणं हे तर त्याचं कारण आहेच. म्हणजे ते जेव्हा संपेल तेव्हा सगळंच संपेल, पण ते जोपर्यंत टिकून आहे तोपर्यंत ते खरं गुपित आहे. पण त्याही पलीकडे मला असं वाटतं की वैयक्तिक आयुष्यांमध्ये माणूस म्हणून जे काही आम्ही ग्रो होतोय त्याबद्दल आम्हाला एकमेकांबद्दल प्रचंड आदर आहे. आमच्या इंडिव्हिज्युअलिटीज बद्दल पण आदर आहे आणि तो असण्यानी सुद्धा आमचं एकत्रित पुढे जाणं कदाचित जास्त सोपं होतं.
वा, क्या बात है, क्या बात है. मला असं वाटतं की आदर, विश्वास असे असे बरीच गुपितं या निमित्ताने कळली आहेत.
<laughs>
थोडं मागे नाही, प्रेमाचा प्रवास सगळ्यांना माहितीच आहे, पण 14 वर्ष लग्नाची आणि त्याच्या आधीची काही वर्ष, आता जसं नात्याला तपासून बघितलं जातं, चला बाबा लिव्ह इन मध्ये राहून बघूया किंवा एकत्र राहून बघूया, अजून थोडी वर्ष देऊया, 1 वर्ष देऊया, 2 वर्ष देऊया, एक आता नात्याच्या काय म्हणतात व्याख्या बदलतायत, वेळ खूप दिला जातोय, त्याच्यातनं मग पुढे येणाऱ्या गोष्टी वेगळ्याच आहेत. तेव्हा जेव्हा तुम्ही प्रेमात पडला होता तेव्हा तशी वेळ होती का की आपण एकमेकांना वेळ देऊया, थांबूया, तेव्हा तसं काही होतं का? किंवा तेव्हाचा काळ कसा होता जेव्हा तुम्ही एकमेकांच्या प्रेमात होता?
अगदी
हा, पण म्हणजे काय आम्ही प्रेमात पडलो आणि 2 दिवसात लग्न केलं असं नाही. आम्ही लग्न करण्याआधी 7-8 वर्ष एकत्र होतो.
अगदी
सो I think तो 7-8 वर्ष आम्ही फक्त लिव्ह इन मध्ये राहत नव्हतो, पण आम्ही
करेक्ट.
आम्ही वेळ दिला, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आम्ही पण वेळ घेतला, नाही असं नाही.
हा.
असं काही पटकन ठरवलं आणि लग्न करून मोकळं झालं आणि आता काय करायचं असा काही प्रश्न नाही आला. आम्ही जेन्युनली आम्ही आमच्यासाठी वेळ घेतला, म्हणजे घरी सांगण्यासाठी वेळ घेतला की आधी आपल्याला, कारण कुठेतरी एक मैत्री होणं, मैत्रीतनं एकमेकांना आवडणं, तर ते पहिलं पहिलं आवडणंच आहे का की खरंच डीप आपण आपल्याला एकमेकांबद्दल वाटतं, यासाठी आम्ही इंडिव्हिज्युअली वेळ घेतला, नाही असं नाही.
ॲक्च्युअली
पण हे पर्याय कधीच आमच्या डोक्यात तेव्हाही आले नाहीत की लिव्ह इन मध्ये राहून बघूया का किंवा आधी एकत्र राहून बघूया आणि मग ठरवूया लग्न करायचं की नाही. हे पर्याय तेव्हा नाही आले. तेव्हा कुठेही आमच्या मनात असंच होतं की लग्न करायचंय. उलट तेव्हा रादर असं मनात होतं की जर घरच्यांनी परमिशन नाही दिली किंवा परवानगी नाही दिली, घरच्यांनी जर होकार नाही दिला आपल्या नात्याला, तर एक वेळ लग्न नाही करणार, कोणाशीच करणार नाही किंवा हे, पण त्यांच्या विरुद्ध, मनाविरुद्ध काही पळून जाऊन वगैरे काही करायचं नाही, हा एवढाच विचार आमचा एक कॉमन होता.
क्या बात है!
आई वडिलांना दुखवायचं नाही एवढं कॉमन होतं. पण अदरवाईज आम्ही वेळ घेतला आमच्या नात्याला. कदाचित त्या कोर्टशिपच्या काळात जर आम्हाला असे काही अनुभव आले असते की बाबा आपली मतं किंवा आपले मूल, आपले जे बेसिक्स आहेत त्याच्यातच गडबड आहे, म्हणजे गडबड इन the sense तू चूक किंवा मी चूक असं नाही, तर एक दोघंही एका प्लॅटफॉर्मवरती एका ह्याच्यावरती नाही होत विचारांच्या बाबतीत, तर कदाचित आम्ही तेव्हा रिथिंक केलं असतं किंवा तेव्हा कदाचित आम्ही पुढे गेलोही नसतो.
अगदी.
सो तो कोर्टशिपचा वेळ माझ्या मते आम्ही त्याचसाठी घेतला.
वाह! प्रिया?
नाही, अग्री, करेक्ट.
अगदी. समजा एक इमॅजिन करूया, समजा पळून जायची वेळ आलीच असती, तर उमेशने प्रियाला पळवलं असतं की प्रियाने उमेशला पळवलं असतं?
<laughs> आलीच नसती, 100% आली नसती.
नाही नाही, इम्पॉसिबल आहे, आलीच नाही, कारण आम्ही दोघांनी एकमताने हे घरी सांगितलं होतं.
कारण
पण तुमच्या दोघांमध्ये असं डॅशिंग कोण आहे, भिडणारं कोण आहे? समजा एखादा किस्सा झाला किंवा एखादा प्रसंग घडला की जिथे भिडायची वेळ येते, तिथे सगळ्यात आधी भिडायला कोण पुढे असतं?
प्रसंग काय आहे त्याच्यावरती ठरतं की कोण भेटणार आहे
हा,
<laughs>
कुठल्या प्रसंगाला.
एक्झॅक्टली. कधी कधी हा भिडायला लागला की माझा प्रेशर वाढतो, मी म्हणजे सोड सोड सोड, जाऊ दे, जाऊ दे, चल नको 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 नको, आणि नाही तर मी बराचसा तलवार काढून असते.
<laughs>
तर प्रसंग कोणता आहे त्याच्यावरती, हा तेव्हा ह्याचं होतं.
तेव्हा माझं असं होतं सोड सोड सोड, तेव्हा माझंही होतं असं. सो प्रसंग काय आहे, आयुष्यात कुठल्या घटनेला तोंड द्यायचं आहे, काही गोष्टीत मी वीक आहे, काही गोष्टीत मी स्ट्रॉंग आहे, काही गोष्टीत ती वीक आहे, काही गोष्टीत ती स्ट्रॉंग आहे. सो माझ्यामध्ये हाच बॅलन्स आहे. कधीतरी असं होतं की दोघांनाही नाही, दोघंही पळून जातो पण <laughs> किंवा दोघंही भिडतो, पण
<laughs>
अगदी.
परम्युटेशन कॉम्बिनेशन
अगदी. पण या लग्नाच्या गोष्टीत असं कधी होतं का की बाबा लग्न घडल्याचे प्रसंग असतात किंवा तुमच्या नात्याची एक गोष्ट आहे, दोघे जण कधीतरी एकांतात बसलेले आहेत आणि वारंवार कधीतरी वर्षा दीड वर्षाने तो एक किस्सा असतो, ती एक घटना असते की जी आपण दोघेही एका एकांतात समष्टीला भेटलं की ते आठवत राहतं की अरे तो किस्सा घडला होता. असा कुठला लग्नाच्या गोष्टीतला असा कुठला किस्सा आहे का तुमच्या?
नाही, अगदीच सांगायचं आता काहीतरी मटेरियल हवं म्हणून.
एक नाही,
<laughs> नाही, मटेरियल हवं असं नाही, पण एक
<laughs> पण हा नाही, पण
पण असं काही
नात्याच्या
एक सांग,
एक किस्सा नाहीये.
गोष्टीतला एक किस्सा. हा.
मग तू काय सांगणार होतास?
हाँगकाँगचं.
<gasps> उमेश यार, तू म्हणजे काय, नको ना आता.
<laughs> बरं नको, ठीक आहे, दुसरं तुला
दहशत. <laughs>
अरे बघतात घरचे इंटरव्ह्यू, नको.
<laughs>
काय रे बाबा, हा मनुष्य काय बोलेल.
<laughs>
पण आणि त्यांनी लग्नाच्या बाबतीतली विचारली ना, त्याचं काय नको नको,
मग ते सगळं सगळं होतं.
<laughs> पुसून टाका हे.
पुसून टाका हे.
<laughs>
हरकत नाही.
नाही, आमच्या लग्नाच्या बाबतीतली एक गोष्ट मला जरूर आठवते की आम्ही दोघांनी ठरवलं होतं की आई-बाबांना प्रेशर नाही द्यायचं कुठलंच. त्यांना जेवढं झेपेल, कारण त्यांच्या इच्छा असतात की आपण मुलांचे लग्नांचे खर्च करू, हे करू, ते करू, आणि आम्हाला काही पर्टिक्युलर पद्धतीने करूया वगैरे, म्हणजे एवढं खर्च करूया, हे पण करूया, असं वगैरे वाटत होतं. मग ते कशाला आई-बाबांवर प्रेशर टाकायचं. सो ते जे काही असेल ते आम्ही आमचं आमचं करायचं ठरवलं होतं की आपण चिप इन करू, आपण कॉन्ट्रीब्युट करू आणि आपल्याला ज्या काही हौसी मौजी करायच्या ते आपण करू, उगाच त्याचं प्रेशर आई वडिलांवरती नको.
आपल्या ह्याने
सो हे सगळं करत असताना खूपसे डिसिजन पण आम्ही घेत होतो. जाऊन हॉल बघणं आणि हे सगळीकडे काही आम्ही आमच्या आईबाबांना नाचवलं नाही. त्यांना सांगितलं की तुम्ही आराम करा, मेन गोष्टी तुम्ही करा, बाकी ही धावपळवाली सगळी कामं आम्ही करतो.
आम्ही करतो.
सो त्यामुळे आम्ही सतत फोरफ्रंटवरती काम पण करत होतो आमच्या लग्नाचं. तर मला हे नक्की आठवत आहे, माझ्या लग्नाच्या दिवशी उमेशने मला हे सांगितलं होतं की आता इथे काहीही झालं, जेवण मिळालं नाही मिळालं, काजूच्या ऐवजी बदाम आले, बदामाच्या ऐवजी अक्रोड आले, <laughs> किंवा इथे खिचडीच्या ऐवजी पोहे दिले, ह्याच्यामध्ये तूप जास्त झालं का ह्याच्यामध्ये तेल कमी पडलं, काय वाटेल ते झालं तरी आता तू त्याचा विचार करायचा नाहीस. आता ही मोमेंट, हा दिवस आपल्या आयुष्यात पुन्हा कधीही येणार नाही.
क्या बात आहे.
सो हा दिवस आणि ही मोमेंट प्रत्येक क्षण इथे राहून जग. बाकी जे काय कमी पडलं तर कमी पडू दे, जास्त झालं तर आपण नंतरचं नंतर बघू, आत्ता नको त्याचा विचार करस. सो I think
नाही, ह्याचं कारण म्हणजे ते कळणार नाही लोकांना. कारण म्हणजे ती अति परफेक्शनिस्ट आहे. सो तिला प्रत्येक गोष्ट ठरल्याप्रमाणे जशी ठरवली आहे तशी, हां, तिच्या मनामध्ये जे जे असायला पाहिजे.
तिच्या मनासारखी.
आता अगदी काय विधी असतील तर त्या वेळेला किंवा त्याच्यासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आल्या पाहिजेत, किंवा जर काही चार पाहुण्यांसाठी काहीतरी ठरवलं असेल ते गोष्ट तर ती आली आहे की नाही, ते त्यांना मिळाली आहे की नाही.
परफेक्ट.
ते नाही झालं तर तिची खूप चिडचिड होते. मग तिला ते नाही झालं तर ती अशी फ्रस्ट्रेट होते, तिला त्रास होतो त्या गोष्टीचा. त्या ह्याने मी तिला म्हटलं होतं की ती कुठेही त्याच्याने तिचा मूड जाऊ नये किंवा तिला वाईट वाटू नये आणि मग तिचं लक्ष तिथे राहील. त्या दृष्टीने मी तिला म्हटलं होतं की इथे राहा आता.
आमच्या तुमची पण बहुतेक मोस्टली केलीच होती मी.
मला वाटलं तू म्हणतेस आमच्या लग्नात तुमच्या लग्नात वेगळं
नाही नाही, आमच्या म्हणजे आमच्याकडनं एक आहेराची बॅकपॅक जशी करतात ती मी आणि माझ्या ताईनीच केली होती. सगळ्या चिठ्ठ्या बिठ्ठ्या सगळं टाकून. यांच्याकडची पण मीच केली होती.
<laughs>
<laughs> यांना पण मी भरून वगैरे सगळं करून दिलं होतं की हे तुम्ही फक्त द्या.
द्या.
तर ते आता ते देताना पण आता कोणी जर मला विचारलं अगं ते मिळत नाहीये, तर माझं तर तिथे तटतट होणार, असं कसं मिळत नाही, मी व्यवस्थित ठेवलंय, जरा नीट बघा, का आता इथून उठून मी तुम्हाला आणून देऊ, हे होऊ नये अशी त्याची इच्छा होती बेसिकली.